नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर शहरातील लेआउटमधील ओपन स्पेसमध्ये संरक्षक भिंत व इतर सुसज्ज बांधकाम. माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून जवळपास 20 ओपन स्पेसमध्ये उत्कृष्ट बांधकाम. अनेक ठिकाणी जागृत मंदिर, भाविक भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण. लहान मुलेही घेत आहेत आनंद. लहान मुलांनी रायमुलकर साहेबांचे मानले आभार. लाल माती टाकण्याची केली मागणी. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरामध्ये असलेल्या नवीन वस्तीसह इतर भागामध्ये लेआउट पाडण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी ओपन स्पेस सुद्धा आहे. या ठिकाणच्या नागरिकांसाठी हे ओपन स्पेस ठेवण्यात आलेलं आहे. अशा ओपन स्पेसमध्ये माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मागील 2 वर्षाच्या कार्यकाळात जवळपास 3.5 कोटी रुपये विकास निधी आणण्यात आला होता. या विकास निधीमधून मेहकर शहरातील जवळपास 20 ओपन स्पेसमध्ये संरक्षक भिंत, पेवर ब्लॉक, सभामंडप यासह इतरही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अतिशय सुसज्ज असे बांधकाम झाले आहे. अनेक ठिकाणी विविध देवदेवतांची मंदिरे सुद्धा बांधण्यात आलेली आहेत. त्या ठिकाणी त्या परिसरातील लोक या ओपन स्पेसमुळे आनंदात आहेत. या ठिकाणी नेहमी त्या परिसरातील लोक विविध धार्मिक कार्यक्रम घेत असतात. सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून नगर विकास खात्यामधून 2022, 2023 व 2023 ते 2024 या वर्षामध्ये हा विकास निधी आणलेला आहे. या विकास निधीमधून नगरपालिकेच्या माध्यमातून सुसज्ज असे बांधकाम करण्यात आलेलं आहे. या ठिकाणचा विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी आढावा घेतला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या विशाल नवले व मंगवडे यांच्यासह भाविक महिलांनी व बाळ गोपाळ यांनी आपापल्या चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून आमच्या भागात मोठ्या प्रमाणात विकास केला आहे. नवनवीन वस्तीमध्ये आज प्रत्येक ठिकाणी नाले, रस्ते, विजेचे खांब यासह इतरही सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणच्या उपस्थितांनी माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांचे आभार मानले आहेत.
रेंज कमी जास्त झाल्यामुळं आपला व्हिडिओ कटला होता. मेहकरवासियांना नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचा मुख्य संपादक. आपण आहोत आज मेहकर शहरातील शिक्षक कॉलनीमध्ये. एक शिक्षक कॉलनी हा भरपूर मोठा भाग आहे. या भागामध्ये वेगवेगळे वार्ड आहेत, म्हणजे नागरिकांनी आपापल्या सोयीनुसार म्हणा किंवा त्या त्या परिसरातील काही वातावरणानुसार म्हणा किंवा सर्वांच्या सहभागानं एक वेगवेगळे नावं दिलेले आहेत. कुठं पवनसूत नगर आहे, लुंबिनी नगर आहे, सारंगधर नगर आहे, बालाजी नगर आहे, पटवारी कॉलनी आहे, गजानन नगर आहे, असे वेगवेगळे नाव आहे. मात्र एक मूळ नाव शिक्षक कॉलनी म्हटलं की हा भरपूर मोठा भाग येतो. आपण शिक्षक कॉलनीत आहोत. लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की या मेहकर शहरामध्ये एक विकासाच्या दृष्टीनं भरपूर कामं झालेली आहेत. काही कामं सुरू आहेत, काही कामं अर्धवटसुद्धा असतील. पण आपण ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी एक ओपन फेस आहे मोठा चांगला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ओपन फेस लेआउट म्हटलं की ओपन फेस आलाच त्याला. ओपन फेस आहे भरपूर, 2-2.5 हजार स्क्वेअर फूट असेल आहे अंदाजानं. या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यात आलेली आहे. नंतर पेवर ब्लॉक आहे, सभामंडप आहे, मंदिर आहे. हे मुलं आहेतच माझ्या पाठीमागं, इथं खेळतात ते क्रिकेट वगैरे ते. तिकडं पलीकडं महिला वर्ग भजन किंवा कीर्तन काहीतरी आज चालू होतं त्यांचं, संकष्ट चतुर्थी वगैरे काही असल्या कारणानं. तर तुम्हाला सांगायचा उद्देश असा आहे की आपण वेगवेगळ्या बातम्या दाखवत असतो, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चांगल्याच बातम्या दाखवण्याचा प्रयत्न करतो आपण. त्यानुसार या ओपन पेस म्हणजे जवळपास मेहकर शहरातील नगरपालिकेच्या सांगण्यानुसार 20 ओपन स्पेसमध्ये संरक्षण भिंत, नंतर पेवर ब्लॉक आणि इतर काही लहान मोठी कामे, बोर, झाडे लावणे असे काही कामं झालेली आहेत. त्या संदर्भातली ही बातमी आहे. बाकीची माहिती मी तुम्हाला सुरुवातीला थोडक्यात वाचून दाखवतो. आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आणि सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून ज्या वेळेस एकनाथराव शिंदे साहेब म्हणजे कॉमन मॅन ज्यांना आपण महाराष्ट्रामध्ये म्हणतो, असे एकनाथराव शिंदे साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री होते 2.5 वर्ष, त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी आपल्या मेहकर आणि लोणार तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास निधी खेचून आणलेला आहे. ही बाब जवळपास सर्वांनाच माहीत आहे. प्रत्येक ठिकाणी कामं चालू आहेत, काही अर्धवट आहेत, काही सुरू होणार आहेत, काही वर्क ऑर्डर होणार आहे, असे वेगवेगळे विषय आहेत. पण आपण आज फक्त ओपन स्पेसचा म्हणजे मेहकर शहरातील जे ओपन स्पेस आहेत त्या ठिकाणचा विषय घेत आहोत. मी तुम्हाला बाकीचे बांधकाम वगैरे दाखवतो, पहिले थोडीफार माहिती सांगतो. नगर विकास अंतर्गत वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मेहकर शहरामध्ये सन 2022-23 व 23-24 अंतर्गत संरक्षण भिंत बांधकाम करण्यासाठी 3.5 कोटी रुपये या माध्यमातून रायमुलकर साहेब यांनी आणलेले आहेत. त्यानंतर नदीघाट सौंदर्यीकरणासाठी 15 कोटी रुपये, हद्दवाढ जे रस्ते आहेत, म्हणजे आज रोजी जी हद्दवाढ झालेली आहे या ठिकाणी शिक्षक कॉलनी म्हणा किंवा इथं गजानन महाराज मंदिरापर्यंत जे बांधकाम चालू आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी इकडं या तुमच्या जामगावपर्यंत त्या ठिकाणी जे बांधकाम येतं, म्हणजे घराची वस्ती जास्त नसताना सुद्धा डांबर रस्ते, सिमेंट रस्ते, नाल्या, विजेचे खांब अशी वेगवेगळी व्यवस्था प्रत्येक ठिकाणी झालेली आहे. आणि ह्या सर्व विकास निधी संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातूनच आलेला आहे. हा निधी फक्त तोंडी नसून सर्व रेकॉर्डवर ऑनलाईन कागदपत्र, GR आणि जे तुम्हाला मी साल सांगितलं म्हणजे वर्ष 2022-23 आणि 23-24 या 2 वर्षात हा निधी आलेला आहे. हद्दवाढ रस्त्यासाठी 15 कोटी रुपये, शिवाजी महाराज सौंदर्यीकरणासाठी 3.5 कोटी रुपये, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना रस्ते व संरक्षण भिंतीसाठी 6 कोटी रुपये, बालाजी मंदिर सौंदर्यीकरणासाठी 5 कोटी रुपये, नगर परिषद इमारत नूतनीकरणासाठी 5 कोटी रुपये. म्हणजे असे वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळे पैसे आलेले आहेत. कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आता काही या ठिकाणची मंडळी आपल्यासोबत, आपण थोडंफार त्यांच्याशी बोलून बाकीची माहिती मी तुम्हाला सांगतो. मग
हां.
काय नाव आहे तुमचं?
विशाल नवले.
बरं, इथं राहता का तुम्ही?
हो.
बरं, किती वर्ष झाले तुम्हाला इथं?
20 वर्ष जवळपास.
20 वर्ष झाले का?
हां.
लहानपणच गेलं तुमचं इथं मग?
हो.
बरं बरं. आपण आता या ओपन स्पेसमध्ये उभे आहोत.
हो.
इथं जे चांगला म्हणजे पेवर ब्लॉक आहे, संरक्षण भिंत आहे, झाडे वगैरे, मंदिर वगैरे, समजा काय सांगता येईल याबद्दल तुम्हाला?
हां हां. खूप उत्कृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे माननीय श्री संजय रायमुलकर यांच्या नेतृत्वाखाली.
हं.
आणि आमच्या जेव्हापासनं संजय रायमुलकर यांनी धुरा सांभाळलेली आमदारकीची, आमच्या वार्डामध्ये भरपूरसे असे बरेचसे कामं झालेले आहेत आणि ह्या कामाबद्दल एकदम उत्कृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
हं. हं, हं, हं. किती ठिकाणी बरं आता तुम्ही या शिक्षक कॉलनीत फिरता बी समजा इकडं तिकडं कामानिमित्त?
भरपूर भरपूर ठिकाणी रोड, रस्ते, नाल्या पूर्ण संपूर्ण झालेले आहेत.
जवळपास 95% ठिकाणी झालेले आहेत.
म्हणजे 95% काय 99% झालेले आहेत.
हं, हं.
नाही, फक्त एखादा टक्का राहिला असेल.
हा, थोडंफार ते आता कामाचा भाग असतो, ते थोडंफार मागं पुढं होतेच त्या गोष्टीला.
हां हां हां. बरं.
हो.
बरं, काय नाव तुमचं?
संतोष वामनराव मंगवडे.
बरं, याच भागात राहता का तुम्ही?
हो.
बरं, काय सांगाल या कामाबद्दल?
कामाबद्दल सर्वात उत्कृष्ट कामं झालेले आहेत.
हं.
फक्त एक आमच्या घराजवळचा रस्ता ठेकेदार सोडून पळून गेलेला आहे, अर्धवट सोडून पळून गेलेला आहे,
अर्धवट सोडून.
नाही, ते काही आता कसं आहे त्या गोष्टी म्हणजे तुम्ही समजू शकता, आम्ही समजू शकतो.
तेवढा होऊन राहिलेला आहे. हां.
विकास निधी आणणे हे आमदार खासदार लोकांचे कामं असतात,
हो.
नाही, त्यांच्या नेतृत्वात
त्याच्यानंतर ते ठेकेदाराला कामं देतात आणि ठेकेदार सुद्धा कामं करतात, पण कधी बिलं वेळेवर येत नाहीत, मजुराचे पैसे अडतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रत्येक ठिकाणी अडचणी असतात.
नाही, पण त्यांच्या नेतृत्वात चांगले कामं झालेले आहे, काही अडचण नाही. हां.
काही ठिकाणी निकृष्ट कामं होतात थोडेफार, ते लोक तर तक्रारी करतात, काम बंद पडतंय, हा भाग तर चालू राहणार आहे.
हां. नाही पण
पण एकंदरीत जर आपण विचार केला, तुमचा बी रस्ता होईल, ठेकेदार दुसरा येईल एखादी, तो रस्ता मंजूर असल्यानंतर ते होणारच आहे, ते काय
हा ना, हो ना, हो ना.
नाही, त्याला यांच्या वार्डामध्ये साहेब सांगायचं राहिलं तर अतिक्रमण खूप झालेलं आहे आणि ते काढण्यासाठी नगरपालिकेने पुढाकार घ्यावा अशी आमची विनंती आहे.
होणार नाही असं काही नाही. तुमची मागणी अत्यंत बरोबर आहे. नगरपालिका पुढाकार बी घेईल, कर्मचारी घेईल, पोलीस बंदोबस्त घेईल, पण त्या वार्डातले लोक मग काही नाराजी होती,
नाराजी होत असली तर मग विकास नाही होणार ना त्याच्यामुळे.
नंतर मग काही वेळ प्रसंगी वादाचं स्वरूप बी येते कधी कधी त्या गोष्टीला, कारण आपल्या बी काही 2 पायऱ्या 3 पायऱ्या ह्या रस्त्यामध्ये गेलेल्याच असतात, म्हणजे लोकांचे आपण बी घरं बांधलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्या बी काही गोष्टी असतात त्यामध्ये.
हो, बरोबर आहे. रस्त्यामध्ये असतात, बरोबर. बरोबर आहे.
तर लोकांनी थोडासा विचार करून, लोकांनी थोडासा किंवा 1-2 फुटां काय व्हायला लागलं, जर रोड व्हायला लागला, नाल्या व्हायला लागल्या, तर मग 1-2 फूट स्वतःहून जर नगरपालिकेला सहकार्य केलं आपण, ते आपल्या शहराचा विकास होऊ शकतो.
हां, नाल्या होऊन राहिल्या, बरोबर,
एकदा आलेला विकास किंवा एकदा झालेला रोड हा डबल 5 वर्ष होईल का 10 वर्षांनी होईल हे सांगता येत नाही.
सांगता येत नाही,
त्यामुळे नागरिकांनी थोडीशी एक सहानुभूती किंवा आपल्या वार्डाचा विकास म्हणा, एकमेकांना समजून सांगणं म्हणा, ह्या गोष्टी करून एक विकास करून घेण्याची गरज आहे.
गरज आहे.
अजून काही सांगायचं तुम्हाला? काही काही समस्या राहिल्या गेल्या काही अजून?
नाही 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 नाही, काही समस्या नाही आहे.
बरं,
एवढंच रस्त्यात.
एवढेच रस्ते बस, बाकी काही नाही.
नगरसेवक कोण आहे तुम्हाला आता?
हं?
आता माजी नगरसेवक आमचे रवी भाऊ रहाटे, म्हणजे ताई आमच्या दीपिका रहाटे आहेत आणि माननीय श्री जयचंद भाटिया.
रविवार 8.
बरं, त्यांचे लक्ष असते का?
हो, दोघं पण वार्डात खूप सक्रिय असतात, त्यांच्याबद्दल काही आमचं हे नाही, दुमत नाही, काही नाही.
हो हो हो, दोघं जण
हे नगरपालिकेच्या निवडणुका नाही होऊन राहिल्या, 3 वर्ष होत आले आता.
निवडणुका आता ते सुप्रीम कोर्टाच्या हाती आहे. जोपर्यंत ओबीसीचा निकाल येत नाही तोपर्यंत निवडणुका लागत नाही.
बरं, ठीक आहे. तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
हे होते विशाल भाऊ, हे होते मंगवडे साहेब आणि विशाल भाऊ या वार्डामध्ये राहतात ते 15-20 वर्षापासून. त्यांनी अगदी व्यवस्थित माहिती सांगितली. आता मी तुम्हाला काही भाग दाखवतो आणि नंतर थोड्या वेळाने बोलतो तुम्हाला. हा भाग दाखवतो मी तुम्हाला. काय नाव आहे पिंटू तो? बर, काय क्रिकेट खेळायला लागला का? हा पेवर ब्लॉक आहे या ठिकाणी. हा सभा मंडप आहे. मंदिरात जाऊन नंतर दाखवतो मी तुम्हाला.
हे मुलांसाठी खेळण्यासाठी चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. लोकांना बसण्यासाठी या ठिकाणी जागासुद्धा आहे. स्टेज आहे, जरी स्टेज बनवलेला आहे. छोटे मोठे जर कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम जर घ्यायचे असेल तर स्टेजसुद्धा आहे या ठिकाणी. हे वॉल कंपाऊंडच्या भीती आहेत चोबाजूने. भरपूर मोठा स्पेस आहे हा.
बाईची बाईट घ्या नाही.
ते उघडा बरं गेट तिकडे.
हो बोलता का त्याच्या
आपण आता मंदिरात जाऊ. आता मंदिर दाखवतो तुम्हाला. हे वर मंदिर आहे, हे सावली आहे, झाडं सुद्धा आहेत बाजूने, कोणी सावली गिवली सर्व व्यवस्था आहे.
महादेवाचं मंदिर आहे इथं, सभा मंडप दिलेला आहे म्हणा आम्हाला. हा तेवढं बोलायचं.
या वार्डातील ही महिला मंडळी बसलेली आहे या ठिकाणी.
महादेवाचं मंदिर.
महादेवाचं अतिशय जागृत आणि सुंदर मंदिर आहे. असेच कामं या शिक्षक कॉलनीत म्हणा, बालाजीनगर म्हणा किंवा मेहकर शहरामध्ये म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणी असे सभामंडप, कंपाऊंड वॉल, नंतर प्युअर ब्लॉक व इतरही विकासात्मक कोट्यावधी रुपयाची कामे झालेली आहेत. ही सर्व कामं आदरणीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या निधीमधून 2022 व 2023 या सालामध्ये आलेली आहेत.
Vidarbha Satyajit.
काय नाव आहे आजी तुमचं?
निर्मला.
इथंच राहता का तुम्ही?
हो.
आडनाव काय आहे?
देशमुख.
बरं बरं. किती वर्षापासून राहता इथं?
आणि 20-22 वर्ष झाले.
बरं बरं. हे मंदिर गिंदिर आहे, आता हे कंपाऊंड वॉल झालं, काय सांगाल याबद्दल, काही सांगता येईल?
याच्याबद्दल?
हां.
हो बाबा, खुल्ला प्लाट पडेल होता, वरगणी केली आणि मग इथं हे जोतं बांधून ठेवलं.
हो हो. बर.
जोतं बांधल्याच्या नंतर मग लय दिवस तसंच राहिलं.
हो.
मग ते आमदार खासदार बोलावले एक दिवस, इथून इतक्या लोकांनी मिटिंग घेतली आणि मग हे मंदिर त्यानं बांधून दिलं.
बर बर. हो. बांधून दिलंय, बाकीचं त्यांनी बांधलं मग ते वटा वगैरे तुम्ही बांधला वर्गणी करून समजा.
हे सगळं त्यांनी बांधलं. म्हणजे वरगणी करून का की असं वाटलं की एखादी मुसलमानाची मस्जिद बांधली तर आपल्याला काय करता येणार नाही, त्याच्याकरता ताबा केला होता.
हो हो, बरोबर बरोबर. काय नाव आहे तुमचं?
वनिता नारायण जाऊन जा.
बरं. काय सांगाल तुम्ही या कामाबद्दल? म्हणजे कसं वाटतं तुम्हाला की बा आपल्या घराजवळ एक मंदिर झालं, रोज सकाळ संध्याकाळ पूजा वगैरे करायला येतात, एक चांगलं वाटतंय का तुम्हाला?
चांगलं वाटतं बाबा आम्हाला. हां, हो, चांगलं वाटते, चांगलं वाटते. बरं, महिला मंडळ बसायला हरिपाठ घ्यायला चांगलं झालं.
बरं बरं.
आता याच्यावर तुम्ही काय करणार?
नाही, हे पूर्ण महाराष्ट्रात चाललं लाईव्ह आपलं हे किंवा एक हे जे कामं झाले आपल्या वार्डामध्ये, चांगले कामं झाले तर त्याच्याबद्दल दाखवायला लागलो आपण की बा आपल्या शहराचा विकास होऊन राहिला, बाकी काय नाही त्याच्यामध्ये.
हा.
काय नाव आजी?
जनाबाई काळे.
बरं, काय भजन कीर्तन करायला आल्या का इथं आज?
हो, रोज येतो आम्ही.
बरं बरं बरं. रोज येता का? बरं, हे कसं वाटतंय, बांधकाम झालं सगळं, फरशी वगैरे बसली, आता पाणी नाही का इथं प्यायला? बोर नाही का?
नाही, बोर नाही.
बोरची आवश्यकता आहे नाही का इथं?
हो.
बरं बरं.
आम्ही नवीन येले.
हो, हापशी बोर समजा.
अहो भाऊ, आम्ही नवीन येले, आम्हाला काहीच माहित नाही.
बर बर.
या आजी आईलेच माहित.
कोण्या गावचे आहे तुम्ही?
आम्ही आमडापूरच्या, पण इथं मुलगा सर्व्हिस करते.
बर. हो, मुलगा राहते तुमचा इथं?
हो.
तुमच्या गावापेक्षा कसं वाटतंय वार्ड आहे आमचं?
नाही, चांगलं वाटते, चांगलं वाटते.
दिसतंय विकास विकास काही इकडं?
मस्त पद्धतशीर आहे देवाचं.
तुमच्या तिकडं आहे का आमडापूरला विकास काही?
हे असं देवाचं का? हाय हाय.
हा, नाही देवाचं बी रस्ते वगैरे काही आहे का, असं विकास दिसतंय का काही?
आता आम्हाला लय वर्ष झाली इकडे येऊन, चालू असतील काही ना काही.
असं का? बर.
अहो, देवीचं मंदिर सांगा ना.
हा, आपल्या बल्लाळ देवीचं मंदिर.
काय नाव आजी?
सुमन.
बरं, कसं वाटतंय इथं बसून शांततेत असं सावली गिवली, देवाचं मंदिर?
चांगलं वाटतं आम्ही, चांगलं वाटतं.
बर बर. पोरं क्रिकेट खेळता का?
हो.
काय नाव आहे तो?
सार्थक अंकुश जोशी.
आता ही जागा झाली तुम्हाला क्रिकेट क्रिकेट खेळायला, बरं झालं का नाही?
हो.
हा, कोणा केले बरं काम आहे?
हो. ते संजू भाऊ रायमुल.
संजय भाऊ रायमुलकरनं केले का?
हो.
ते ओळखतात का तुला? भेटगीट झाली का कधी?
हो.
हा? हो हो, जातो ना, हे झालं की जातो ना तिकडं. ते ओळखतात का तुला?
नाही, काही
हो.
तू ओळखतो त्याला?
खेळण्याबद्दल सांग ना.
हो.
बरं बरं, ठीक ठीक.
नाही ना, काही खेळण्याबद्दल सांग ना, आपल्याला पाहिजे होतं ना.
काही खेळणे गेळे पाहिजे का? क्रिकेट क्रिकेट काही सांगा ना सर.
नाही नाही, लाल माती, लाल माती पाहिजे काका एवढं.
हा, मग हे आमदार साहेबाला सांगा, तिकडं पाहतात हे सगळं.
बर.
म्हणा भाऊ आमचं सगळं करून दिलं तुम्ही, आता लाल माती द्या, म्हणजे आम्ही पळडो गिवडो बॉल खेळताना गिळताना काही लागणार नाही.
हो. हो.
हा सांगा, बोला बोला, काय नाही, मोकळ्या म्हणून बोला.
हा, बोल ना. आम्हाला इथं लाल माती पाहिजे होती आणि इथं पाण्याची व्यवस्था नाही.
बर. हा, पाणी हापशी गिपशी पाहिजे एखादी जरा.
पाण्याची पाणी हापशी हापशी गिपशी पाहिजे.
बर बर बर
हो.
आम्ही जे इथं क्रिकेट खेळतो, आम्हाला पियायला पण पाणी नसते इथं.
बर बर
पानपोई तरी बनवायला पाहिजे, कारण की जे इकडे तिकडे गरीब लोक हिंडतात त्यांना पाणी भेटा पाहिजे.
बर बर बर. ही होती या वार्डातील काही मंडळी, मुलंसुद्धा होते. मुलांनी सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे. तो तुम्हाला मी.
या ठिकाणची आपली बातमी पूर्ण झालेली आहे. अजून आपल्या शहरातील वार्डातील काही समस्या, काही विकासात्मक कामे किंवा इतरही काही वेगवेगळे धार्मिक असो, सामाजिक असो, इतर कार्यक्रम असेल तर माझ्याशी संपर्क करावा. पेपरवर, यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर माझा नंबर आहे. आणि बातमी टाकत असताना किंवा बातमी घेत असताना, मुलाखत घेत असताना आपण कोणती फी म्हणजे एक रुपयाही घेत नाही, मोफत सेवा आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावे ही अपेक्षा. धन्यवाद.
काका, मस्त व्हिडिओ बनवता तुम्ही.
बोलायचं? हो हो, या या या.
काका, मस्त व्हिडिओ बनवता.
काय नाव आहे तुझं?
शौर्य.
अरे थांब ना, पळू नको ना. अरे तू तर चक्र झाला लागला. पिंटू, काय नाव आहे तुझं? काय नाव आहे?
शौर्य.
आडनाव?
वानखडे.
बरं, इथं खेळायला आले का तुम्ही मग आता?
हो.
कसं बरं वाटतंय का?
हाव.
पाणी नाही पण इथं आहे का नाही? पाणी हापशी गिपशी पाहिजे ना.
हाव.
हो, इथं लाल माती टाका फक्त टाका.
हो, लाल माती सांगली ना त्याने, लाल माती इथं टाकून ते मोकळं होतंय.
इथं इथं लाल माती टाका. विनंती करी.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.